ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या महानगरपालिकेच्या प्रभाग समितींच्या सभापतींच्या निवडणुका येत्या पंधरा ऑक्टोबरला होणार आहे. नाशिकचे विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी एकाच दिवशी सहाही प्रभाग समितीच्या निवडणुका घेण्यात येणार असल्याचं सांगितलंय. पंचवटी, नाशिक रोड, सातपूर, नवीन नाशिक, पश्चिम आणि पूर्व अशा सहा प्रभागात या निवडणुका होणार असून बहुतांश ठिकाणी भाजपाचे वर्चस्व राहिले आहे. त्यातच या निवडणुका ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर दुसरीकडे राज्यात बदललेली राजकीय समीकरणे बघता चमत्कार होण्याची शक्यता विरोधी पक्ष असलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसला वाटत आहे. पंधरा ऑक्टोबरला सकाळी अकरा ते सायंकाळी पाचपर्यंत निवडणुका व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणार आहे. गेल्या महिन्यात शासनाने निवडणुकांवरील स्थगिती उठवलेली आहे. त्यामुळे मनपाच्या नगरसचिव विभागाने विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांना प्रस्ताव पाठवला होता. त्या प्रस्तावाला मंजुरी देत हा निर्णय घेण्यात आला आहे. Karansingh Pawar, Nashik Star News, Nashik.